नमस्कार नमस्कार काय नाव माझं नाव संतोष बळवंत आवटे आता तुमचे आळेगावच्या दुर्देव डेअरीचे इलेक्शन लागले आता ची संस्था आहे आतापर्यंत चांगल्या पदावर आहे चांगलं कामकाज चांगलं आहे तुमच्या देखील इलेक्शन लागले तुम्ही कोणासोबत आम्ही सर्वसामान्य गवळ्यांसोबत सर्वसामान्य म्हणजे कोण तिकडे गवळी तिकडे गवळी नाही जे खरे गवळीत जे स्वतः माझ्यासारखे दूध काढतात किंवा दु डीरला घेऊन जातात नाही आम्ही दादांबरोबर बरोबर का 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 तर हे साऱ्या गावाला माहिती आहे साहेब पण दादा काय जिथं दातृत्व आहे जिथं खाणं घेणं हा प्रकार नाही हे हा माणूस हा नेहमी गावाला देत आलेला आहे त्या विषयी गवळ्यांची अशी भावना आहे का दादांकडे कुठलाही बी आडपाडदा नसतो फसवणूक हा प्रकार नसतो खऱ्या माणूस म्हणून दादांची प्रतिमा आहे म्हणून दादांबरोबर आता तुमच्यातल्या काही उमेदवार होते त्यांना तिकडे घेतलं गेलं नाही ते शेवटच्या क्षणापर्यंत म्हणत होते आम्हाला घ्या आम्हाला घ्या आता त्यांना घेतलं नाही म्हणून ते इकडे तयार केलंय त्याच्यातून त्यांनी आता संस्थेची बदनामी करायचं चालवलं नाही घेतलं नाही हा मुद्दाच मला पटत नाही घेतलं नाही म्हणजे तुम्ही मालक आहेत का संस्थेचे असं नाही होती सर्वसामान्य गवळ्यांची गावची संस्था आहे घेणार तुम्ही कोण गवळी किंवा गाव हे सर्वसामान्य माणसं ठरवतील की मी पाहिलं का ती जी बिनविरोधची प्रक्रिया चालू होती तर ती मला काय पटली नाही ती बिनविरोधची नव्हतीच ती तुमची माणसं खरी करून आणि बाकीच्या वाऱ्यावर सोडून द्यायचा हा एक राजकीय फंडा होता याला गवळी किंवा सभासद जे काय असतील हे अनभिज्ञ होते त्यांना वाटत होतं का बा हे आम्हाला कुठंतरी विचार करतील पण अक्षरशः कोर्टासारखी भूमिका चालली होती का कोळवाडी इकडे या संतवाडी इकडे या आमके या तमके या म्हणजे हे म्हणजे आपण कसं म्हणतो एक शासकीय आदेश का या इकडं आम्हाला तुमच्यातला एखादा कोणतरी द्या त्यावेळी म्हणजे ती गोष्ट जी ती मनाला पटली नाही का एक आणि सर्वसामान्य गवळ्यांला किंवा तात्काळ तीन तीन वाजेपर्यंत ठेवणं आणि त्यानंतर मग नाही तुम्हाला जागा बसत नाही हे बसत नाही बसत नाही हा निर्णय घ्यायचा अधिकार मला वाटतं हा गावाला आहे ते तो, तो काय प्रकार नव्हता तुम्ही म्हणताय ते मला काय पटलेलं नाही आता संस्थेचा कारभार चांगला आहे सगळं व्यवस्थित चाललंय म्हणजे कर्ज नाही संस्थेवर बऱ्याचशा गोष्टी नेमकी तुम्ही इलेक्शन लावण्यामागं कारण काय तुम्हाला नेमकी आम्ही लावलेलं नाही साहेब हे पाच वर्षांनी दर पाच वर्षांनी निवडणूक येत असते ही काय कुणी गावळ्यांनी किंवा कुठं पुढाऱ्यांनी कुठं लावली विरोध माझा प्रकर्षाने असा आहे का ही जी संस्था आहे कशा संस्थेमध्ये अनेक विषय संस्थेवर कर्ज नाहीये ही फार चांगली गोष्ट आहे ही एक व्यापारी संस्था आहे आणि जर ह्या संचालक मंडळांनी जो खर्च आहे तो खर्च मर्यादित किंवा त्याच्यावर अंकुश ठेवला असता तर गावळ्यांच्या बोनसमध्ये दहा पाच टक्के तरी वाढ झाली असती त्याचे दहा वीस पैसे गावळ्यांना बोनस मिळाला असता कुठलाही दैनंदिन खर्च कुठलाही नियंत्रण नाही अक्षरच्या ह्या मुद्द्यावरती शासकीय जो सर्टिफाईड ऑडिटर आहे त्यांनी तो संस्थेच्या अहवालामध्ये त्यांनी तो प्रदर्शित केला नाही दोषदुरुस्ती अहवालामध्ये ही गोष्ट नमूद केली आहे कुठलाही कर्मचाऱ्यांचं काम चांगलं आहे पण कर्मचाऱ्यांवरती कुठलंही वीज प्रशिक्षण हा प्रकार नाही अक्षरशः म्हणजे आमची अशी भावना आहे का आता माऊलीशेठ चेअरमन होते मला मी इतका मोठा नाही का अण्णा असतील माऊलीशेठ असतील आता काही लोकांनी शब्द वापरले की त्यांच्यामध्ये कोण इतका लायकीचा आहे का संस्था सांभाळणारा हे करणारा साहेब हे काय सर्टिफिकेट नंतर मिळतं कामाच्या नंतर लायकी पहिले त्या पदावर हो तुम्ही त्या पदावर गेले तुम्ही न्याय दिला म्हणून लोक तुम्हाला मानतात सर्वसामा आणि तुम्ही मार्गदर्शकाच्या भूमिकेत जर असाल तर शिकतील ना हा सर्वसामान्य गवळी म्हणजे त्याला व्यवहार चांगला कळतो आणि ही व्यापारी संस्था ही कुठली बँक नाही समोरचं येणार पेमेंट काटकसर करून गावळ्यांना देणं हा एक मुद्दा असतो आणि वसुलीचा मुद्दा असतो आता वसुलीच्या विषयावरती चार चार पाच पाच वसुली राहिली एक दीड कोटी रुपये आता देताना आमचं दर महिन्याचं बिलच जवळजवळ सत्तर लाखाच्या आसपास मग आता ज्या संस्थेला आपण देतो दूध ते आता उदारी जोखीम घेतोय आम्ही प्रोसिडिंगला वार्षिक सभेला उठून आम्ही संचालक मंडळाची जबाबदारी घेतली का या सर्व पैशाला जबाबदार आम्ही असतो हे साहेब हे कितीतरी वेळा ह्या मिटिंगा सत्तर टक्के मिटिंगा ह्या मुद्द्यावर झाल्या त्याच्यावर कुठलीही कार्यवाही होत नाही जबाबदारी घेतो याचा अर्थ काय जबाबदारी साहेब आश्वासनाने पोट नाही भरत मी जर म्हटलं मला पाचशे लिटर दूध घालायचे तर त्यासाठी कष्ट करावे लागतील तुम्हाला संस्थेकडे जर जे पैसे असते तर संस्थेला अनेक ऍक्टिव्हिटी राबवता आल्या असत्या पशुखाद्य रोखीने घेता आला असतं किंवा गवळ्यांसाठी जे काही उपक्रम आहेत विविध ते करता आले असे आज त्याचं जर व्याज काढलं तर तो, तो तोटा संस्थेचा आहे आणि तुम्ही जबाबदारी घेताय याचा अर्थ काय होता मग तो म्हणजे आज माझं असं मत आहे तुम्ही जबाबदारी घेताय म्हणजे ते पैसे तुमच्याकडे आहेत काय भाऊ ते संस्थेचे पैसे आहेत ते नेमके त्यांच्याकडे का तुमच्याकडे आहेत जबाबदारी मग तुम्ही ते जबाबदारी घेताय त्या प्रक्रिया संस्थे नेमकं म्हणायचं काय पैसे आले त्यांच्या नाही मला त्यांच्या मुद्द्यावरती मला तुम्ही जर एवढे शुअर आहेत व्यापाऱ्यांवरती तर ते पैसे घेऊन कोटभर रुपये अॅडव्हान्स घ्या आता ती जी चालू झालेली आहे ते पैसे वसूल करायला तुम्हाला चान्स आहे संस्थेचा व्याज बुडतोय संस्थेची गंगाजळी आज त्या ठिकाणी कुठे दिसत नाही या विषयावरती अख्खं गाव बोललेलं आहे साहेब का वसुली हा मुद्दा जो आहे सारख्या संस्थेला दिल्याच्या नंतर तोटा होतो गवळ्यांना प्रायव्हेट जे व्यापारी त्यांना दिल्याच्या नंतर अडीच रुपयाचा फायदा झालाय आता देखील एक रुपये तुम्हाला एक्स्ट्रा सरकारच्या नुसार अकरा तारखेपासून लागू केलाय अडीच रुपये एक्स्ट्रा भेटतोय त्याच्यात जवळजवळ पाच वर्षाचे तुम्हाला जवळजवळ सात कोटी रुपये एक्स्ट्रा भेटतात मग गवळ्यांचा फायदा कुठंतरी आम्ही करण्याच्या हेतून असं समोरच्या दोन रुपये अडीच रुपये काय जे जास्त भेटतात हे फुकट भेटत नाही संस्थेच्या सभासदांनी भागवान डॉलातून चिलिंग प्लॅन्ट उभा राहिला त्या चिलिंग प्लॅन्ट अडिशनल ना फाजो आहे तो त्याच्यामध्ये मिळतोय तुम्ही ह्या गोष्टीचे विचार केलेले नाही जे तुम्ही जे खाजगी संस्थांवाले दूध नेतात हे चिल दूध नेतात जे खाजगी संस्थांवाले दूध नेतात हे चिल दूध नेतात तसं बघितलं तर आज लाईट बिल असेल त्याच्यावरती माणसं असतील सक... सुधारलं गेलं पाहिजे किंवा काय काय त्रुटी आहेत त्याच्यात संस्थेचं बोलण्यासारखे भरपूर मुद्दे आहेत सगळ्यात महत्वाचं दुधाची प्रतवारी आज अशा मशनीत काही एक फॅट मशीन अशी का तिच्यावर तीन दोन फॅट लागली तर दुसऱ्या मशीन तीन झिरो लागत तिसऱ्या मशीन तीन चार लागत जी अॅक्वर्षी पाहिजे ती नाहीये कुठली मशीन तुम्ही साधी घ्या भारी घ्या कुठली घ्या जी अॅक्वर्षी पाहिजे ती अॅक्वर्षी नाही दुसरी गोष्ट गावळ्यांसाठी जे काही प्रशिक्षण योजना असतील काय शासकीय आता समजा ओबीसी समाज असेल मराठा समाज इतर विमुक्त जी ज्या ज्या कॅटेगरीला शासकीय अनुदान आहे ते मिळालं पाहिजे त्यासाठी संस्थेने प्रक्रियेत नव्हते त्यांनी स्वतः कबूल केले की मी नंतर जेव्हा शेतकरी मला भेटले तेव्हा मी त्यांना साथ द्यायचं ठरवलं खरंच त्यांच्यावर अन्याय झालाय असं मला वाटलं म्हणून मी त्यांच्या सोबत आहे परंतु समोरचे नेते मंडळी त्यांच्यावर टीका करायचं सोडत नाही दादा नेता दादा त्यांच्यावरती टीका करणे इतक्यात आम्ही तर मोठे नाही ते मोठे झाले तर मला वाटतं दादांचीच पुण्य आहे काहीतरी दादांवरती कृपा करून कोणी टीका करू नये राजकारण हे चार दिवसात असं सोळा तारखेनंतर सगळे परत एकत्रच आहेत ते तिकडे बी सगळे आमचे जीवाचे जीव जोडदार आहेत इकडे आहेत मला वाटतं राजकारण चार दिवसात दादा नेता दादा हे असं आहे तुम्ही जेवढी टीका कराल तेवढी चूक करताय हे हमेशीच गवळ्यांमध्ये जातोय कारण दादांचं फार वेगळं हे दादांनी स्पष्ट शब्दात सांगितलं का माझ्या नावावर दुसरा कोणतरी दूध घालतोय आणि मी निवडणूक लढवली असती तर मी निवडून आलो असतो चेअरमन पण झालो असतो पण माझ्या विवेक बुद्धीला किंवा मनाला ते पटलं नाही का आपण त्या संस्थेमध्ये स्वतः दूध काढत नाही घालत नाही आपल्या नावावर दुसरा कोणतरी दूध घालतोय आपल्याला त्या संस्थेच्या कारभारामध्ये पडायचं नाही मार्गदर्शन नक्की करू जी काही बोळी बाबडी जनता आहे जी रोज कष्टकरी समाज आहे हा कुठेतरी पुढे आला पाहिजे यांना कुठंतरी चार गोष्टी कळल्या पाहिजेत आणि कळतात मी स्वतः शेतकरी पण मला अर्थ काढून कळतो असं काय त्याच्यामुळे दादांवर टीका कृपा करून तुम्ही आमच्यावर करा टीका आमची लायकी काढा काही काढा पण कृपा करून दादांवरती जे आज म्हणजे समोरच्या मंडळीला नेता नव्हता त्यांना नेता भेटलाय म्हणून त्यांची एकमेकावर टीका करण्याची हे टीका करतायत असं समोरचे चेअरमन तुम्हाला उद्देशून बोलतायत काही याकडे ने नेता नव्हता म्हणण्यापेक्षा तुम्हीच आमचे नेते होते आणि इथून पुढे तुम्हीच आमचे नेते राहणार त्यात काय संशय नाही पण दादांसारख्या व्यक्तीला आमची तळमळ आम्ही म्हणजे आम आम्हाला एका बाजूला केलंय किंवा के दुर्लक्ष केलंय हे दादांना दा कुठंतरी भावला बा, हा मुद्दा त्यामुळे दादांनी थोडासा पाठिंबा दिला तुम्ही म्हणजे हे एक खुनशी राजकारण जर म्हणलं तर हरकत नाही एक खुंशी राजकारण करण्याचं प्रकरण झालं ते दादांना ते पटलं नाही दादांवर टीका केली जातात बोलले जातं पण आता दादा काय सरळ मार्गी माणूस आहे तुमच्या सोबत आहे काय नेमकी नाही दादांवर जर टीका होत असेल तर आम्ही दादांसाठी जीवाचं रान करू इथून माग आम्ही सगळ्यांबरोबर होतो पण आता एक निष्ठापणे दादांबरोबर थांबू दादां दादांनी कारण आम्हाला साथ दिलेली आम्ही ही लोक गोष्ट विसरणार नाही आणि दादांवरती टीका करू नये कृपा करून, करून त्याचे परिणाम उलट होतील गवळी आणखी चिडेल गवळी सभासद किंवा जे काय आहेत ते आणखी चिडले जातील त्याचा परिणाम तुमच्या विरोधात होणार आहे असा तो विषय आहे म्हणजे तुम्ही नेता दादांसोबत हो दादांबरोबर जो आम्हाला जो आमच्यासोबत